हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी पिशवी शिवणार आहे, एकदम बॉक्स पिशवी शिवणार आणि एकदम छान अशी पिशवी. हा, तर त्याच्यासाठी कपडा मी घेतलेला आहे बघा, दोन तुकडे घेतलेले आहे. त्याची उंची हे बघा, उंची आहे साडे चौदा इंच आणि रुंदी आहे साडे तेरा इंच. हे बघा, आणि हे बंद आहे दोन साडे पंधरा इंचाचे. हे बघा बंद आहे साडे पंधरा पंधरा इंचाचे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, इथं आपल्याला माप टाकून बंद जोडून घ्यायचे आहे. तर इथं हे बघा असे हे बंद जोडायचे आहे माप टाकून. तर याला हे बघा इथून तर हे माप आता हे बघा मध्य काढायचा या कापडाचा, असा मध्य काढून इकडं दोन इंच आणि इकडं दोन इंच असं माप घ्यायचं. या कापडाला सुद्धा आपण तसंच करायचं आहे. हे बघा असा याचा मध्य काढायचा, मध्य काढायचा आणि इथं मध्यावर मार्किंग करायची आणि मार्किंग करून हे बघा इकडं असं दोन इंच आणि इकडं दोन इंच अशी इथं बंद लावून घ्यायची व्यवस्थित. हे बघा याला बंद लावून झालेले आहे, दोन्ही पण बाजूचे आपण बंद लावून घेतलेले हे बघा. आता आपल्याला ह्याच्यावर लेस लावायची आहे. हे बघा हे बंद लावून झालेले आहे. आता आपण याच्यावर लेस लावणार, या बंदावर अशी लेस लावायची. हे बघा इकडून पण आपल्याला ही अशी लेस लावून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी लेस लावून घ्यायची व्यवस्थित. दोन्ही साईडनी बंद लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे बघा एक कपडा घ्यायचा हा आणि हे असे टोक धरून असं मोजून घ्यायचं. हे बघा असं टेपनी मोजून घ्यायचं किती येतं माप. तर हे बघा इथं चाळीस माप आलेलं आहे, तर चाळीसपेक्षा थोडंसं जास्त पट्टी अशी तयार करून घ्यायची. हे बघा ही पट्टी तयार करून घ्यायची आणि तिला अशी लावायला सुरुवात करायची. हे बघा हे बघा अशी पण आतून टीप मारायची. हे बघा अशी टीप मारून घ्यायची एकदम अशी व्यवस्थित असा अशी टीप मारून घ्यायची. इथं हा चौकोन येतो ना, त्याच्यावर आपल्याला असा हे बघा असा राऊंड घ्यायचा आहे बघा असा, आणि व्यवस्थित अशी दोन्ही पण साईड याला अशा जोडून घ्यायच्या व्यवस्थित. हा हा चौकोन व्यवस्थित करून घ्यायचा फक्त, याला हा चौकोन महत्त्वाचा राहतो. पुन्हा इथे एक चौकोन येतो, पुन्हा असं व्यवस्थित राऊंड मारून घ्यायचं बघा. आता हे बघा असं जोडून झालेलं आहे. आता आपल्याला ही बाजू जोडून झाली, आता ही बाजू जोडायची आहे बघा अशी. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब लाईक करा. व्हिडिओ आवडला तर सांगा. हे बघा असं व्यवस्थित जोडून घ्यायचं.
आणि मी आतून बाहेरून एकच अस्तर लावलेला आहे, म्हणजे मेन कपडाच आतमध्ये लावलेला आहे, कारण तो भरपूर होता, आतून वेगळा अस्तर लावलेला नाही आहे. आणि आतून गोणीच घातलेली आहे गव्हाची.
मावशी.
हे बघा, मी दोन्ही साईड आता जोडून घेतलेले आहे. तर आपल्याला ही पिशवी आता सोयीची करायची. हे टोक असे व्यवस्थित काढून घ्यायचे. एकदम पक्की पिशवी, एकदम पॅक पिशवी होती आणि एकदम निब्बार, भरपूर सामान बसतं. अशी पिशवी तुम्ही नक्कीच शिवून बघा. हे बघा, पिशवी आता शिवून झालेली आहे, एकदम छान, एकदम ओके. हे बघा, दोन्ही पण साईडने बघा. तर अशी पिशवी तुम्ही शिवू शकता. बाय.